प्रश्न असा आहे की
मान्य नाही नाही मान्य अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपालांचं अभिभाषण आणि त्यावरील जो धन्यवादाचा प्रस्ताव आहे या प्रस्तावावर खालील माननीय सदस्यांनी या ठिकाणी आपलं मत मांडलं. ॲडव्होकेट पराग अळवणी, श्री चेतन तुपे, श्री भास्कर जाधव, सुरेश धस, श्री तुकाराम काते, सर्वश्री किरणजी लामटे, रईसजी शेख, प्रवीणजी दटके, संजयजी गायकवाड, शेखरजी निकम, सुनीलजी प्रभू, अतुलजी भातखळकर, निलेशजी राणे, शरदजी सोनावणे, ॲडव्होकेट राहुल कुल, सर्वश्री प्राध्यापक रमेश बोरनारे, काशीनाथजी दाते, श्रीमती नमिताताई मुंदडा, सर्वश्री अमीन पटेल, दिलीपजी लांडे, राजकुमार बडोले, संदीपजी क्षीरसागर, सत्यजितजी देशमुख, सुहासजी बाबर, मोहम्मद मुफ्ती इस्माईल, सर्वश्री सचिन पाटील, कैलाशजी पाटील, स्नेहाताई दुबे, मंजुळाताई गावित, वरुणजी सरदेसाई, मनोजजी जामसुतकर, बबनरावजी लोणीकर, माऊली कटकेजी, सीमाताई हिरे, विजयजी वडेट्टीवार, सन्मान्य राजन नाईकजी, मनीषाताई चौधरी, अबू आझमीजी, गजानन लवटेजी, विनोद अग्रवालजी, हिरामण खोसकरजी, नितीन राऊत साहेब, बाबासाहेब देशमुख, अभिजित पाटीलजी, सिद्धार्थजी खरात, रोहितजी पाटील, अतुलजी भोसले, श्रीमती ज्योतिताई गायकवाड, श्री प्रवीणजी स्वामी, श्री बापूसाहेब पठारे, श्रीमती सुलभा खोडके, श्री अमोल खताळ, श्री अनंत नर, श्रीमती सना मलिक, सर्वश्री हारून खान, गोपीचंदजी पडळकर, सिद्धार्थजी शिरोळे, मनोजजी कायंदे, हेमंतजी ओगले, संजयजी देरकर, श्री रामदासजी मसराम, साजिदजी पठाण, राजूजी नवघरे, श्री बाबाजी काळे अशा चौसष्ट सन्माननीय सदस्यांनी, अच्छा आपण शेवटी केलं बरोबर आहे, आणि आमचे मित्र केलंच नाही पण आता उत्तर चालू झालं, जाऊ दे आता तुम्ही पुरवणीवर बोला किंवा नाना तुम्ही माझ्या कानात सांगा, मी त्याचं उत्तर देईन. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे नवीन सरकार आल्यानंतर विधानसभेतलं हे माझं पहिलंच भाषण आहे आणि म्हणून मी सर्वप्रथम या विधानसभेच्या सर्व सदस्यांचं आणि महाराष्ट्रातल्या चौदा कोटी जनतेचे आभार मानतो की महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेनं आमच्या महायुतीला घवघवीत यश दिलं आणि दोनशे सदतीस आमदार या सत्ता पक्षाच्या बाजूने या ठिकाणी निवडून आले. आणि ही जी काही आमची महायुती आहे, या महायुतीमध्ये आमचे सहकारी आणि तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री, दादा काही लोक परमनंट उपमुख्यमंत्री म्हणतात पण माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, तुम्ही जरूर एक दिवस मुख्यमंत्री व्हा, असे आमचे अजितदादा पवार आणि आमच्या सोबत जे वेगवेगळे घटक पक्ष आहेत अशा सगळ्यांनी एकत्रितपणे जे सहकार्य दिलं त्या सहकार्यामुळे आज हा एक प्रचंड विजय आम्हाला या ठिकाणी प्राप्त झाला. आमचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी असतील, यांनी पक्षाला अत्यंत चांगल्या प्रकारे नेतृत्व दिलं. आणि हे सगळं होत असताना खरं म्हणजे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी एक नारा दिला, एक है तो सेफ है. समाज एकसंघ राहिला तर आपण पुढे जाऊ शकू, हा जो काही नारा दिला खऱ्या अर्थानं त्याला महाराष्ट्राने रिस्पॉन्ड केलाय, प्रतिसाद दिलाय आणि त्यातून एक मोठा विजय महाराष्ट्रामध्ये आमच्या महायुतीला या ठिकाणी प्राप्त झाला. खरं म्हणजे गेली पाच वर्ष ही या महाराष्ट्राकरता अत्यंत संक्रमणाची वर्ष होती आणि मला असं वाटतं की ज्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप या ठिकाणी करण्यात आले ते महाराष्ट्राच्या संस्कृतीत इतक्या वर्षात आपल्यापैकी कोणी अनुभवले नव्हते. मला तर असं वाटतं की गेल्या पाच वर्षामध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस व्यक्तिगत मला, माझ्या कुटुंबाला ज्या प्रकारे टार्गेट करण्यात आलं हा तर कदाचित महाराष्ट्रातला एक रेकॉर्ड असेल की सकाळपासनं संध्याकाळपर्यंत पाच पाच सात सात लोक केवळ एकाच व्यक्तीवर बोलतात, पण त्या सगळ्यांचे आभार मानतो. आज त्यांचे मनापासनं आभार मानतो की त्यांनी जे वातावरण खराब केलं, त्यांनी जे सातत्याने मला टार्गेट केलं, त्यामुळेच महाराष्ट्राच्या जनतेमध्ये माझ्याबद्दल सहानुभूती तयार झाली. कारण पाच वर्षाचं माझं काम महाराष्ट्राच्या जनतेने बघितलं होतं. पाच वर्ष जाती धर्माचा विचार न करता सर्वजन हिताय सर्वजन सुखाय अशा प्रकारचं काम हे मी केलं होतं. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, जात जेवढी राजकारण्यांच्या मनामध्ये आहे तेवढी जनतेच्या मनात नाही आहे. आणि या निवडणुकीने दाखवून दिलं, ज्यांनी ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न केला ते सगळे पोलरायझेशन ध्वस्त झाले, समाज एकसंघ झाला आणि सगळ्यांनी महायुतीला मतदान केलं. जवळजवळ पन्नास टक्के मतं महाराष्ट्राच्या जुन्या इतिहासात आपण काढून बघा, विधानसभेच्या निवडणुकीत गेल्या तीस वर्षात तरी पन्नास टक्के मतं कोणाला मिळालेली नाहीत, ती पन्नास टक्के मतं या महायुतीला या ठिकाणी निश्चितपणे मिळाली. आणि मी त्याही वेळी सांगितलं होतं की मी आधुनिक अभिमन्यू आहे, मला चक्रव्यूह भेदता येतो. माझ्या चारीकडे चक्रव्यूह तयार करण्याचा प्रयत्न झाला, पण तो चक्रव्यूह भेदून त्या ठिकाणी आज या जागेवर मी उभा आहे. आणि अर्थातच याचं श्रेय माझं नाही, याचं श्रेय माझ्या पक्षाचं आहे आणि माझ्यासोबत काम करणारे आमचे जे सहकारी आहेत, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आमचे जे सगळे मित्रपक्ष असतील, त्यांचं श्रेय आहे, महाराष्ट्राच्या जनतेचं हे श्रेय आहे. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की आंधियों में भी जो जलता हुआ मिल जाएगा, आंधियों में भी जो जलता हुआ मिल जाएगा, उस दिए से पूछना मेरा पता मिल जाएगा.
आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत. आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो आहोत. पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानीच नऊ खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत. <clears throat> आमचे मित्र भास्करराव या ठिकाणी नाही, पण माझे सरकार याच्यावरच त्यांना परवा आक्षेप होता. आता तसे फार हुशार आहेत ते, इतके वर्ष त्यांनी राज्यपालांचं भाषण देखील ऐकलेलं आहे. कदाचित शाळेत असताना नागरिकशास्त्राला दांडी मारत असतील ते, पण शासन जे चालतं हे मुख्यमंत्र्याच्या नावाने चालत नाही, शासन राज्यपालाच्या नावानं चालतं आणि म्हणून ते माझं सरकार असतं. म्हणून राज्यपालांनी माझं सरकार म्हटलेलं आहे. तथापि माझे मित्र भास्करराव नसल्यामुळे मी त्याच्यावर जास्त या ठिकाणी बोलणार नाही. खरं म्हणजे हे जे अभूतपूर्व अशा प्रकारचं मॅन्डेट आम्हाला मिळालं नानाभाऊ, त्याच्यावर देखील किती बोटं उचलण्याचं काम झालं. काय काय तुम्ही त्या ठिकाणी तर्क लढवले, तुम्ही नानाभाऊ वकीलच व्हायला पाहिजे होते. <laughs> सिब्बल वगैरे साहेबांना काही फार स्कोप राहिला नसता, पटोलेच राहिले असते.
अतिरिक्त चौऱ्याहत्तर लाख मतं आली कुठून? सांगतो कुठून आली. नाही नाही सांगतो सांगतो. निवडणूक काय, निवडणूक आयोगाने दहा दहा सांगितलं, तुमच्या कानातच जात नाही आणि तुमच्या कानात गेलं नाही तरी चालतं. तुमच्या फेक नरेटिव्ह फॅक्टरीला उद्ध्वस्त करण्याचं काम जे आम्ही लोकसभेनंतर केलं, पुन्हा तुम्ही नव्याने फेक नरेटिव्ह फॅक्टरी सुरू केलेली आहे, ती आता उद्ध्वस्त करण्याकरता मी उभा आहे. एकूण विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार होते नऊ कोटी सत्तर लाख पंचवीस हजार एकशे एकोणीस. यापैकी मतदान झालं सहा कोटी दहा लाख चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंच्याण्णव, म्हणजे सहासष्ट पॉईंट पाच टक्के. सकाळी नऊ ते सात ते नऊ मध्ये सहा पॉईंट एकसष्ट टक्के म्हणजे चौसष्ट लाख तेरा हजार तीनशे साठ. सकाळी नऊ ते अकरा मध्ये अकरा पॉईंट त्रेपन्न टक्के म्हणजे किती, एक कोटी अकरा लाख शहाऐंशी हजार नऊशे शहाण्णव. सकाळी अकरा ते दुपारी एक मध्ये किती झालं, चौदा टक्के म्हणजे एक कोटी छत्तीस लाख बावीस हजार तीनशे सत्तावीस. दुपारी एक ते तीन मध्ये किती झालं, तेरा पॉईंट पस्तीस टक्के म्हणजे एक कोटी एकोणतीस लाख <clears throat> बावन्न हजार आठशे त्रेपन्न. दुपारी तीन ते पाच मध्ये किती झालं, बारा पॉईंट एकोणसत्तर टक्के म्हणजे एक कोटी तेवीस लाख बारा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी. सायंकाळी पाच ते सहा या वेळामध्ये सहा वाजेपूर्वी जेवढे लोक आतमध्ये येतात त्यांना सगळ्यांना आपण आत घेतो. आपल्याला कल्पना आहे अनेक ठिकाणी रात्री आठ वाजेपर्यंत त्या ठिकाणी पोलिंग चालतं. आता आपण जर बघितलं तर या वेळेमध्ये किती लोकांनी मतदान केलंय, पंच्याहत्तर लाख सत्त्याण्णव हजार सदुसष्ट लोकांनी. महाराष्ट्रात बूथ किती आहे, एक लाख बूथ आहेत. म्हणजे ॲव्हरेज एका बूथवर किती लोकांनी मतदान केलंय, पंच्याहत्तर लोकांनी मतदान केलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर एकूण वाढ किती आहे, म्हणजे आपण जर पाच वाजेपर्यंतची आकडेवारी election कमिशन जाहीर करतं, त्याच्यानंतरची आकडेवारी ही दुसऱ्या दिवशी जाहीर होते आणि हे आज नाही आहे, आजपर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीत हे झालेलं आहे. त्यामुळे पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के होतं, अंतिम आकडेवारी आली सहासष्ट, म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांनी हे मतदान या कालावधीमध्ये वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपण जर बघितलं सरासरी प्रत्येक तासाला किती टक्केवारी आहे, ती आहे पाच पॉईंट त्र्याऐंशी टक्के. प्रत्येक तासाला पाच पॉईंट त्र्याऐंशी टक्के. सरासरी ताशी मतदान जवळपास साठ लाखाचं आहे. प्रति मिनिट मतदान हे जवळपास अठ्ठ्याण्णव हजार, सत्त्याण्णव हजार एकशे तीन एवढं मतदान प्रति ताशी झाले, प्रति मिनिट झालेलं आहे.
याचाच अर्थ एकूण जर आपण विचार केला तर याला पर्सेंटेजमध्ये जरी आपण विभागलं तरी देखील सहा वाजेनंतरचं मतदान किती असा आपण त्याचा एक हिशोब लावू सरासरीचा, तर ते केवळ या ठिकाणी सतरा लाख आहे, सतरा लाख. त्यामुळे आपण जर पाच ते सहा या वेळातलं मतदानच गृहीत धरलं नाही आणि रोज प्रश्न विचारला पंच्याहत्तर लाख आले कुठून, पंच्याहत्तर लाख आले कुठून, कुठूनच आले नाही. जनतेने जाऊन महायुतीला मतदान केलं आणि आम्हाला निवडून आणलं. त्यामुळे अशा प्रकारचा आता फेक नरेटिव्ह फॅक्टरीमध्ये markadwadi जोडलं आणि काय काय त्या ठिकाणी हे चालले ते मला मला खरं सांगतो मी, बाकी कोणाचं मला आश्चर्य नाही वाटलं. मी तुम्हाला माननीय पवार साहेबांचं मला आश्चर्य वाटलं, फक्त पवार साहेबांचं, कारण हा देशातला एक अतिशय बॅलन्स नेता आहे. बघा, यापूर्वी नाना तुमच्या पक्षाने अनेक वेळा evm मुद्दा मांडला, पवार साहेबांनी कधी मांडला कधीच नाही, हारले तरी जिंकले तरी. यावेळी मात्र पहिल्यांदा पवार साहेबांनी एक नवीनच लॉजिक आणलं. म्हणाले evm सेटिंग असं झालं आहे की छोटी राज्य आम्ही जिंकतो आणि मोठी राज्य हे जिंकतात. कर्नाटक छोटं राज्य आहे, बंगाल छोटं राज्य आहे, ते जाऊ द्या, पण मार नाही नाही ते तर जाऊ द्या. आता ते हे एकटे पडले आता त्याच्यामध्ये, कारण परवा जम्मू काश्मीरमध्ये तिथले जे मुख्यमंत्री आहेत उमर अब्दुल्ला यांनी सांगितलं हे evm बोलणं सोडून द्या, हे त्यांना सांगितलं, सल्ला दिला. ममता दिदींनी पण सल्ला दिला. या ठिकाणी खरं म्हणजे आपण जर बघितलं तर तिथले जे उमेदवार तुमचे होते निवडून आलेले उत्तम जानकर, त्यांना आठशे त्रेचाळीस मत आहेत, राम सातपुतेंना एक हजार तीन मत आहेत markadwadi मध्ये. त्याच markadwadi मध्ये दोन हजार चौदाची निवडणूक जर बघितली, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांना पाचशे तेहतीस मत आहेत आणि सदाभाऊ खोतांना सहाशे चौसष्ट मत आहेत, लोकसभेची सहाशे चौसष्ट मत आहेत. त्यानंतर पुन्हा जशी विधानसभा झाली, विधानसभेतली मतं बदललेली आहेत. हनुमंत डोळसला दोनशे चौऱ्याण्णव आहेत, अनंत खंडागळेला नऊशे एकोणऐंशी सत्तर आहेत. दोन हजार एकोणीसची निवडणूक तुम्ही बघा लोकसभेची, रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना नऊशे छप्पन्न मत आहेत markadwadi मध्ये आणि संजय मामा शिंदेंना तीनशे पंच्याण्णव मत राष्ट्रवादी काँग्रेसची.
आता सगळीच आकडेवारी माझ्यापर्यंत आहे, पण या ठिकाणी एक राम सातपुते सारखा सर्वसाधारण घरचा कार्यकर्ता पाच वर्ष राब राब राबतो आणि एकट्या markadwadi मध्ये बावीस कोटी रुपयाची कामं करतो, बावीस कोटी रुपयाची. आणि त्याला जास्त मतं मिळाल्यानंतर त्या ठिकाणी लोकांना जाऊन धमकवता तुम्ही. ही धमकी होती लोकांना, त्याचे ऑडिओ रेकॉर्डिंग आहेत की आपल्याला इथे वोटिंग घ्यायचं आहे बॅलेटचं, आणि बॅलेटच्या वोटिंगमध्ये मत कोणाला मिळालं पाहिजे तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीला. ही कोणची पद्धत आहे? ही कोणची लोकशाही आहे की लोकशाहीमध्ये अशा प्रकारे लोकांना धमकवायचं? म्हणजे एखाद्या गावामध्ये मला मतं मिळाले नाही की त्या ठिकाणी जाऊन दादागिरी करायची. दादागिरी खपवून नाही घेतली जाणार लोकशाहीमध्ये. खरं म्हणजे evm संदर्भात या ठिकाणी शंका घेतल्या.